पुण्यातील कचरावेचक अंजू माने यांना दहा लाख रुपयांपेक्षा जास्त रक्कम सापडली आणि ही सापडलेली रक्कम त्यांनी ज्या व्यक्तीची होती त्यांना परत सुद्धा केली आणि अंजू माने या चर्चेमध्ये आल्या. याबाबतचा हा पुढारी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट.
या आहेत अंजुताई माने. पुण्यात कचरा वेचण्याचं काम करतात. नेहमीप्रमाणे शहरातील कचरा वेचण्यासाठी अंजुताई घराबाहेर पडल्या. कचरा वेचता वेचता त्यांना एक पिशवी सापडली. बघतात तर काय, या पिशवीत थोडे थोडके नव्हे तर तब्बल दहा लाख रुपये होते.
कचरा खूप अं, साचला होता ना गाडीपाशी, मग मी सगळं टाकलं कचरा त्यामध्ये. ती गाडी बी गाडी तो बी कचरा टाकला होता, औषध गोळ्या असं झालं त्या. तर गोळ्याचं औषध असताना तर म्हणलं अरे बापरे, आपलेच मेडिकलवाले आहेत औषध गोळ्या. म्हणून त्या मुलाला मी फ- बोलले आपल्या कचऱ्यामध्ये बॅग आहे बघ. मग त्या मुलांनी ते अं, वाचलं पुस्तक, फोन फोन केला परत नाही का बोलवून घेतलं. आणि मग ती बॅग मला माहीतच नव्हती. मग त्यांनी चैन उघडली, मग त्यात पैसे होते खूप सारे.
इतकी मोठी रक्कम बघितल्यावर एखाद्याची नियत फिरली असती, पण कष्टानं पोट भरणाऱ्या अंजुताईंना या दहा लाखांचा थोडाही मोह झाला नाही. त्यांनी त्यांच्या मुलाला बोलावून घेतलं. ज्याची पिशवी आहे त्याला ती परत कर अशी जबाबदारी सोपवली. पिशवीत काही कागदपत्र होती ज्यांच्या आधारे मूळ मालकापर्यंत त्यांचा मुलगा पोहोचला आणि पैसे परत केले.
हायपर झालता, मग बसवला, शांत केला, पाणी पाजलं आणि मग म्हणलं नाही का आता हे पैसे तुमचेच आहे का म्हणून आम्ही नाही का दिले त्यांना. हो दिले, चांगलं वाटतंय आता. अं,
काय आजूबाजूचे लोक काय म्हणतात तुमच्या सोबत?
छान आता स्वच्छचे बी लोक आमचा सत्कार करतात.
अंजू माने लहानपणापासूनच कचरा वेचण्याचं काम करतायत. कष्टानं त्यांनी दोन्ही मुलांना शिकवलं. त्यांनी प्रामाणिकपणाने जगण्याचे संस्कार तर केलेच, पण आपल्या कृतीतून ते दाखवूनही दिलं.
त्या माणसाचे ना पैसे पडले होते, मी त्याला दिले. तो खूप हायपर झालता आणि मी म्हणलं हा हा ठीक आहे. मी काना डोळा केला आणि नंतर तो खरंच माणूस माझ्या समोर आला आणि हिला सहाशे रुपये दिले गिफ्ट म्हणून. मी म्हणलं आप किती बोलला हा आपकी माँ मेरे नसीब में थी, इसलिए मेरे पैसा आज नसीब में था.
एक वेळेस की त्याचं म्हणजे त्याचे नव्हते, तो म्हणला असतं की बाबा माझे आहेत की मी देऊ टाक देऊ शकतो एक वेळेस नाही का, कमवून देऊ शकतो, पण ते दुसऱ्याचे होते, त्याच्या त्याच्यावर जबाबदारी होती. तर त्याच्यामुळं त्याच्यामुळं त्यांनी काय केलं, म्हणलं आईचे आभार मानले.
अंजुताई माने, तुम्हाला सलाम. तुम्ही जे वागलात तसं या कलियुगात क्वचितच कोणी वागेल. अंजुताईंचा हा प्रामाणिकपणा माणुसकीची नवी प्रेरणा देणारा आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरेसह ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.